अण्णा, असं नाही वाटत का आपण जास्तच खेड्यात आलोय?
हा चालायचं बाबा, सोयरिकीसाठी जायला लागतंय. चला
एवढ्या खेड्यातले पोरगी तिकडे नेऊन पुण्यात सोडले मग मध्येच काय व्हायचं?
सुधरण, आपण खेड्यातलंच होतो आधी.
बर बर,
हा
या. नमस्कार.
राम राम.
राम राम. या बसा.
बस.
आई, अय आई, या बाहेर या.
पाहुणे आले होय. बाया, पुरी हो, या, पाणी आणा ग.
बस. काय अडचण नाही ना प्रवासाला?
अजिबात नाही, ऊन जास्त आहे फक्त.
हा, जरा आमचा रोड पण जरा खराबच आहे, पण चला त्यातलं तर बरं आहे.
धूळ फुपाटा राहणारच थोडीफार, माणसाला एक दिवस मातीतच जायचंय.
अण्णा बरं का, मला एक तर आजचे दिवस सुट्टी आणि आज रविवारचा शेवट दिवस, मला आज संध्याकाळी निघावं लागेल, गडबड करा थोडी.
हा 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 चालते.
तुम्हाला सुट्टी नसते का अजिबातच?
शनिवारचा हाफ डे असतो आणि रविवारी फुल डे सुट्टी असते.
मग कसं करता मग आता ही?
कसं करता म्हणजे घरूनच आजकाल सगळं बऱ्यापैकी चालतं.
बरं, चांगलं जॉब चांगला आहे म्हणाच मग तुमचा.
I T पार्कला कसं असतो
ए यार पाणी आणा ना.
सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग दहावीला ब्याण्णव टक्के होते.
चांगलं आहे चांगलं आहे.
कशाला
घ्या घ्या.
चहा फर्स्ट क्लास आपण.
हा पोरीनेच बनेल आहे
म्हणजे स्वयंपाक येतो म्हणायचं सगळा.
सगळा, एकदम भारी. तुम्हाला काय विचारा असेल तर विचारा तिला.
नाव काय मुलीचं
पूजा दिदी.
आणि शिक्षण काय झाले?
ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
ग्रॅज्युएशन पंधरावी झाली म्हणायचे.
हो.
कशातून केली?
सायन्समधून.
वा,
वा वा, मग ते लँग्वेज केलं जमन जॉब करू शकते.
हो
नाही म्हणजे त्यांची इच्छा बरं का.
कसं आहे पुण्यात फ्लॅट घ्यायचा म्हणला तर या दोघांची साथ असली ना थोडं सोपं जातं.
करीन ना जॉब ते, काय अडचण नाही.
एवढं शिक्षण झालं म्हणजे.
चांगले मार्क आहेत तिला.
अण्णा मला बोलायचं
बरं ह्यांना काय असेल ते बाजूला जाऊन बोलू द्या.
चालतं, काय हरकत नाही. जा रे तू.
हा या जाऊ द्या. बाकी काही म्हणा, जोडले चांगलं आहे पण.
चांगलं, काय अडचण.
अ, तुम्ही बोला तिथे, मी आहे इथेच. हा.
बर.
हो.
म्हणलं बोलायचं होतं.
हां, बोला ना.
ते कसं आहे, गावाकडे जरी असलं तर आजकाल सगळं मॉडर्न अपडेट झालेलं आहे.
हो.
अं, कुठे श्रीगोंद्याला कॉलेज होतं का?
हो.
काय गावाकडे तर शाळाच असेल ना दहावीपर्यंत?
हो, दहावीपर्यंत इथंच केलं आणि बाकीचं कॉलेज श्रीगोंद्याला केलं.
मग ग्रॅज्युएशन करताना कोणी आवडलं असेल, कोणा प्रेम असेल तर आधीच सांगा, परत लग्नानंतर तीच पुढे यायचं माझ्या.
नाही, असं काही नाही.
आजकाल असं होतं म्हणून सांगितलं.
हो, पण असं काही नाही.
मग मी कंपनीत काम करतो, जॉब करायला आवडेल का?
हो, करेल मी.
करीन.
हो.
बरं, माझ्याकडे बघून काय वाटतंय म्हणजे एकंदरीत? जॉब वगैरे सगळं चांगलं आहे मला, ऐंशी हजार पेमेंट पण आहे आणि कदाचित ती जसं जसं कंपन्या बदलेन तसं वाढत पण जाईन. म्हणजे मी पुढचं हाव नाही दाखवत, पण रिॲलिटी असेल ती सांगतो. शेवटी किती केलं तरी खाजगी, पण आजकाल सगळे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचे सगळे खाजगीतच जॉब आहेत. काय हरकत नाही ना मग तुम्हाला?
ठीक आहे ना मग.
म्हणजे इत- मला हे कसं आहे, घरच्यांच्या समोर नकार नंतर येण्यापेक्षा मला आधी स्पष्ट सांगितलं ना, जरी कुणावर प्रेम असेल ती पण सांगितलं तरीही चालेल,
नाही, तसं काही नाही, प्रेम वगैरे काही नाही आहे, पण अ, घरचे जर हो बोलत असेल तर मग माझं पण होच असेल.
फक्त घरच्यांच्या मर्जीवरती म्हणायचं.
हो.
चालेल ना, काय अड- अडचण नाही मला. आपण एक सेल्फी घ्यायचा का? कसं आहे, मी कुणाला भेटलोय ते छान वाटतं मला बी एखाद्याने विचारलं लग्नाआधी असं.
ठीक आहे. हं.
घर मग घरच्यांना काय असेल ते बोला,
हो, घरचे बोलतील तेच माझा निर्णय असेल.
माझ्याबद्दल काय विचारायचं असेल तरी विचारून घ्या.
नाही, काही नाही, आता विचारलेलंच आहे घरच्यांनी.
ठीक आहे, चला.
हो, चला.
आले या.
झालं सगळं बोलणं तुमचं, काय शंका नाही ना आता?
हा, आता मुलीलाच विचारतो मी नंतर.
कसं आहे माहिती आहे का, ह्यांचं मन जुळणं महत्वाचं आहे.
नाही ते माझी काय अडचण नाही, मला आवडलेली.
आम्ही तिच्या शब्दाबाहेर नाही. तुझं काय म्हणणं आहे?
तुम्ही जे म्हणाल तेच.
काय अडचण नाही, मग तिथं होकार आहे.
चालतंय मग. हे कोण बरं?
मित्र आहे माझा.
अच्छा बरं बरं. कसं आहे माहिती आहे का, आता ह्यांची पटापटी तर झाली, महत्वाचं काम झालंय, पण काही गोष्टी आहे ना क्लिअर बोलून असाव्या माणसाने, बरोबर आहे का नाही?
नाही, बोला ना, बोला.
लग्नाचा विषय आयुष्याची गाठ बांधायची. तेव्हा कसं आहे माहिती आहे का, आम्हाला आहे ना देणे घेण्याची काही अपेक्षा नाही, सरळ सरळ सांगू दे, आहे की नाही आजीबाई? पण आमचा ह्यो पोरगा आहे का, ह्यो झालाय सॉफ्टवेअर इंजिनियर. नाही म्हणलं तरी त्याला शिक्षणाला पाण्यासारखा पैसा वाचलाय आम्ही. तेव्हा आमची एकच इच्छा आहे बुवा लगीन आपलं थाटामाटत करून द्या, आणि नाही म्हणलं तरी दहा लाख रुपये हुंड्यात घेऊ आम्ही.
दहा लाख हुंडा?
हा अहो दहा लाख काय आजकालच्या जगात काय आहे दहा लाख तवा, असं पाण्यासारखं खर्चून जातात का भाभी?
त्यांच्या शिक्षणाचा आणि ह्याचा काय संबंध नेमकं दहा लाखाचा? मग आता
असं कसं? हा अहो नोकरदार पोरगा आहे, साठ सत्तर हजार पगार महिना येईन घरात, लाखात पगार जाईन पुढं, फ्लॅट बीट स्वतःचा समजा घेतला किंवा घेईन पुढं, पोरगी तुमची पॅक बंद खोलीत राहील ना, ऊन नाही का वारा नाही. कसं आहे माहितीये का, आमचा पोरगा सॉफ्टवेअर इंजिनियर, एका चढ एक पोरी मागे लागल्या होत्या आमच्या, अहो नाही नाही ती स्थळ यायची. पण कसं आहे आपली जुनी ओळख होती तुमची जी, पण काही केलं ना तरी तुम्हाला दहा लाख हुंडा द्यावाच लागेल बरं का.
काय?
हा
उठा इथून, उठा आणि चालतं व्हायचं आले त्या वाट्याने शिस्तीत. दादा काय आहे, सरळ सरळ तोंड दहा लाख रुपये मागते ते, आणि आधी बोलले होते आम्हाला काही नाही फक्त पोरगी बघून घेऊ द्या, आणि आता यांचे तर डिमांडच वाढायला लागलेत पार. हे बघा, तुम्ही तुमच्या पोराला शिकवले ते तुमच्यासाठी शिकवले, तुमचा पोरगा सावलीत राहा म्हणून शिकवले, त्याचं आमचं काय घेणं देणं? तुम्हाला जर नव्हतं शिकवायचं, नव्हतंच पुढे जर हे करायचं तर आम्हाला कशाला त्रास देते तुम्ही? दादा मला हे लग्नच नाही करायचं.
एवढा अपमान असतोय आम्हाला दारात बोलून. हा अहो तुम्ही सरळ सांगा ना लग्नच नाही करायचं मग.
लग्न नाही करायचं म्हणजे तुम्ही पैसे घ्या आमच्याकडनं. मग आमची
ती लग्नाला नाही म्हणत तेव्हा ते हुंड्याला नाही म्हणते तुम्हाला.
अहो असं कसं, रिवाज आहे, रीत भात आहे, पाळावं लागतं ना.
काय नाही रिवाज बिवाज चालत आजकाल, कुणी हुंडा सुद्धा मागत नाही, उलट पोरीला लक्ष्मी सारखं मानितात. उलट तिच्या घरी जर तिच्या जायचं असेल तर उलट तिला घेऊन येतात, आनंदाने आणतात, आणि तुम्ही आमच्याकडेच पैसे मागत्या. याचा अर्थ म्हणजे तुम्ही सरळ सरळ पुरीला विकत घेते. दादा त्यापेक्षा मला हे लग्नच करायचं नाहीये. मी काय म्हणते, हा शेतकरीच आहे ना, किती कमवत असन? दीड दीड लाख तरी कमीतच असणार आहे, कारण गाय आहे त्याच्याकडं.
हा
आणि याच्यासोबत मी जर लग्न केलं ना गावातच राहीन मी, तुमच्या डोळ्यासमोरच राहीन. तुम्ही याचा पण विचार करा. आणि शेतकरी माणूस येतो तो हुंडा मागायचा नाही, कारण त्याला मुलगी म्हणजे दुसऱ्याची मुलगी आपल्या घरी आलेली ही लक्ष्मीच असते.
म्हणजे आता तुम्ही तू तो मला म्हटले की याचं आणि तुझी ओळखच नाही,
ओळख नाही, मी अशी कधी म्हणले ओळख नाही?
म्हणजे तू तुझं आधीच चालू आहे काय?
चालू बिलू काही नाही आम्हाला, याच आमच्या संस्कार असे दिलेले नाही आम्हाला.
हम्म, ते दिसतंय आम्हाला.
तुम्ही जास्त बोलू नका अजून काय, मी तुमची सून झालेली नाहीये.
हा, तेच म्हणलं, म्हणजे सून झालेलं नाहीये.
अ थांबा तुम्ही जरा. हे बघ बाळा, कुठे शेतात काम करती, उन्हात राबती, इकडं मस्त घरात बसायचं एसी लावून. हा <laughs>
आणि ती इसी पण आमच्याकडूनच घ्या, हाय का नाही?
दादा एवढं दबावात राहण्यापेक्षा आणि एवढं ओरचट करून बोलण्यापेक्षा मला ना हे लग्नच नकोय.
त्याला तर विचारच झालं पटतंय का नाही.
मी मी उन्हात काम करायला मला काम करायची काय लाज वाटणार नाही. मी नवऱ्यासोबत उन्हात काम केलं मला आवडेल, पण असं एसी मध्ये बसून असं दबावात राहून मला बिलकुल आवडणार नाही. आणि चार टाइम ते म्हणते आणा हुंडा आणा हुंडा, कुठून द्यायचं? आपली परिस्थिती एवढी आहे का?
ती नाही म्हणते तर होणारच नाहीये.
हे बघ बाळा, ह्या गोष्टी आहे ना आमच्या मोठ्या माणसांच्या असतात. ह्या बघा, तुमचं जर म्हणणं असेल ना दहा नका आठ द्या, सात लाख द्या, हा एवढं काय आम्ही पैशासाठी मारायला लागलोय काय?
हे बघा हुंडा हा प्रकारच नकोय मला. तुम्हाला तर तुम्हाला जर हुंडा नको असेल तरच इथं थांबा, नाही तर चालते व्हायत ना.
हे बघा संदीपराव, दहा लाख नाही ना जमत तुमच्या ज्यांनी, सात लाख नाही तर आठ लाख ठरवून टाकू आपण लग्न, एवढं काय त्यात? हा पैशासाठी काय आम्ही एवढे लाचार झालोय वय?
अहो कसं पटतंय तुम्हाला दहा नाही आठ नाही सात द्या, तुम्ही काय बोली लावताय काय माझी इथं? हे बघा मला ना हुंडा हा प्रकारच नकोय.
हर्ष, तू ऐक माझ्याशी लग्न करायला तयार?
काय असं ते सांग ना तुझं.
ह्यांची काय हरकत नसेल तर हाय तयार आहे मी.
ठीक आहे मग झालं.
आता अण्णा काय थांबता आपण, चला इथून निघू.
आणि जात नकोय मला अशी.
एवढा अपमान करायचाच होता तर बोलावलं कशाला आम्हाला इथं? हा, अहो एका चढी एक स्थळ पाडल्यात, चला पुढे.
हम्म.
हा बघा जावा.
बोली लावताना मला एका जाडीत पडलंय.
हे बघ दादा, मी जे काय बोलले ना ते रागारागातच बोलले, पण मग हे गोष्ट खरे की आपण अं, हुंडा एक रुपया पण द्यायचा नाही तरच माझं लग्न लावायचं तू.
चालतंय ना.
ठीक आहे,
मग आता हे बोललं ते ह्याचं काय करायचं? पसंत आहे का तुला?
तुम्हाला जर पसंत असेल तर मग माझी काय हरकत नाही.
नाही, त्याच्याबद्दल सगळं माहिती आहे मला, काय अडचण नाही. तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही, त्या नजरेने तिच्याकडे कधीच बघितलं नाही, पण तुला जी योग्य वाटेल ती मी आहे तयार, जर नसेल तर माझं काय नाही.
नाही, काय अडचण नाही. मग एक काम कर, तुझ्या घरच्यांना घेऊन ये, पुढलं बोलणं काय असेल ते बोलणी करू आपण.
मी चालतोय तुम्ही घरच्यांना घेऊन.
चला ओके चालतं.
चल, येऊ का मग?
चला विन.
कुठं जाते तू आता? जा मग.